सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील जुना कराड नाका या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या पंचशील तरुण मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीचा सत्याऐंशीवा वर्धापन दिन आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष आर पी कांबळे, मंडळाचे सचिव जितेंद्र बनसोडे, मंडळाचे सर्व संचालक, महिला मंडळ आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या विभागामध्ये ज्यांचं बालपण गेलं, जन्म झाला, जन्मभूमी कर्मभूमी असणारे सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर एकोणीसशे शेहेचाळीस साली जीवाप्पा उर्फ अण्णासाहेब आम ऐदाळे नावाचे आमदार बाबासाहेबांनी निवडून आणले आणि त्यानंतर या पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून चांभार समाजाचे पाना राजभोज, पांडुरंग नामदेव राजभोज हे खासदार बाबासाहेबांनी एकोणीसशे शेहेचाळीसला निवडून आणले. म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसच्या नंतर या जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील बाबासाहेबांच्या विचारधारेचा एकोणीसशे छप्पनच्या अगोदरचा महार आणि छप्पन नंतरचा बौद्ध असणारा आमदार राजाभाऊ खरे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी, पंढरपूर शहरातील आणि जिल्ह्यातून या कार्यक्रमाला आलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीच्या या कार्यक्रमाच्या आपणा सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या ठिकाणी गेले आज ते सर्व ठिकाण जवळजवळ पंच्याऐंशी वर्षाच्या पुढे सुरुवात झालेली आहे. मानगावच्या परिषदेला एकशे दोन वर्ष झाले. महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रह जो के जो एकोणीसशे सत्तावीस साली झाला त्याला आता सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शहाण्णव वर्ष झाले. मी ज्या ठिकाणी राहतो त्या थोरल्या महारवाड्यामध्ये, थोरला राजवाडा, आत्ताचा मिलिंद नगर, त्या ठिकाणी सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी दुसरी महारमांग परिषद घेतली, त्याला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाले. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या ठिकाणी गेले हा आता शतकांचा कार्यक्रम सर्व ठिकाणी चालू होत आहे. आणि आपण खरंच भाग्यवान आहे, ज्या भूमीला बाबासाहेबांचे पाय लागले ती भूमी पवित्र झाली, त्या भूमीतील आपले लोक शिक्षित झाले, संघटित झाले आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आमच्या तर थोरल्या मारवाड्याला लोक नावं ठेवायचे सगळेजण. बुधवार पेठ म्हणलं की मारामारी करणे, शिकलेले नाहीत, गुंडगिरी करणे, आणि हा प्रकार खरंच होता त्या काळामध्ये. कारण याच बुधवार पेठने एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांची जयंतीची मिरवणूक काढली, हा सोलापूरचा इतिहास. आणि सोलापूरला बाबासाहेब एकोणीसशे सत्तावीस पासून एकोणीसशे बावन्न पर्यंत जवळजवळ अकरा वेळा आले. आणि ह्या अकरा वेळेला बाबासाहेबांनी सोलापूर जिल्ह्यातील जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, वळसंगचं विहीर असेल, मंद्रुपची सभा असेल, करकमची सभा असेल, जुना कराड नाका या ठिकाणी असेल, या भेटीच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्या समाजाला एकच सांगितलं, तुम्ही स्वच्छता, टापटीप राहा, मुलांना शिक्षण द्या आणि खऱ्या अर्थानं संघटित व्हा. ही बाबासाहेबांची त्या काळातली विचारधारा आपण ऐकलं, आपल्या वाडवडिलांनी ते ऐकलं आणि त्या पद्धतीनं आजची ही पिढी शिक्षित झाली, सुशिक्षित झाली आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येतं. बांधवांनो, या ठिकाणी जितेंद्रांनी अध्यक्षांनी सांगितलं आणि मागाडे सरांनी सांगितलं की बाबासाहेबांचा हा भेटीचा दौरा कसा होता. ज्यावेळेस पंढरपूरमध्ये या ठिकाणी अस्पृश्य परिषद होती त्या परिषदेला बाबासाहेब आले आणि जाताना बाबासाहेबांना इथं सांगण्यात आलं की या ठिकाणी आपली वस्ती आहे, आपल्या लोकांना भेटून जावं. त्यावेळेस बाबासाहेब या ठिकाणी आले आणि आपल्या लोकांना संदेश दिला की ज्या संदेशाचं पालन या विभागातील कडलक असतील, राजाराम ढवळे असतील, रिकिबी असतील, खरे असतील, या सगळ्या बांधवांनी त्या काळाचा घेतला आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, त्यांची चळवळ आज आपण घेऊन खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याचं या ठिकाणी दिसून येतं.
बांधवांनो, मी बोलणार नाही. या ठिकाणी या जागेसाठी गेल्या अनेक वर्षापासून दोन बांधव आपल्याला त्रास देत होते, परंतु मी भाषणातनं काही वेळेस त्यांना धमकीही दिली, काही वेळेस गोडही बोललो. याचा सर्वांचा परिणाम कदाचित बाबासाहेबांची विचारधारा त्यांना पटली असावी म्हणून त्यांनी आपली ही जमीन मोफत या ठिकाणी दिलं. त्याबद्दल मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं एक कार्यकर्ता म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आभार यासाठी मानतो की शेवटी आपण ज्या समाजात जन्मलो, ज्या समाजात मोठं झालो, शेवटी त्या समाजाच्याच खांद्यावर आपल्याला जावं लागतं. ही भूमिका जर आपण घेतली तर निश्चित आपलं, आपल्या कुटुंबाचं आणि समाजाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि आता आंबेडकरी चळवळीमध्ये Maharashtra विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर झाले, त्यापैकी एकोणतीस जागा अनुसूचित जातीमध्ये आहेत. पण त्या अनुसूचित जातीमध्ये जवळजवळ आज जर तुम्ही आजचा पेपर बघितला तर एकोणतीस पैकी दहा आमदार हे हिंदू दलित असल्याचं या ठिकाणी दिसून आलं. मग आता ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं की ज्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या संविधानाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं आणि या आरक्षणाच्या माध्यमातून आपण आमदार झालो, ते कुणाची पुण्याई? ही बाबासाहेबांच्या संविधानाची पुण्याई, बाबासाहेबांची पुण्याई. आज किती लोक बाबासाहेबाला मानतात इतर जातीचा, हाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त बाबासाहेब वाचण्यापुरता, बाबासाहेब फक्त घरात ठेवण्यापुरता नाही, तर बाबासाहेबांनी दिलेली विचारधारा सर्वसामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्याची भूमिका चळवळीतील कार्यकर्त्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही भूमिका आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्ता करील याबद्दल तीळ मात्र शंका राहणार नाही. मी अधिक न बोलता या दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात आणि ह्या आनंदामध्ये आपण सहभागी होऊन या मंडळाच्या वतीनं हा आनंद द्विगुणित करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. निश्चितच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता Pandharpur नगरपालिकेसारख्या ठिकाणी नगरसेवक म्हणून जाऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणची सेवा करण्याची संधी आपल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला आपण द्यावी, हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी निवडून आलेले आमचे लहान बंधू राजाभाऊ खरे यांचं हार्दिक अभिनंदन करतोय. जितेंद्र बनसोडेनं सांगितलेले की या ठिकाणी मागासवर्गीयाच्या अनेक समस्या आहेत. Maharashtra विधानसभेच्या अंदाजपत्रकामध्ये एकूण अंदाजपत्रकाच्या दहा टक्के रक्कम ही मागासवर्गीयासाठी असते, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत या तीन महिन्यामध्ये हा मागासवर्गीयाचा निधी इतर ठिकाणी वर्ग केला जातो.
आणि ते वर्ग न होऊ देण्याची जबाबदारी खऱ्या त्यांचा राजाभाऊ खरेवर आहे. कारण हा निधी यावेळेचा निधी अर्धा निधी लाडक्या बहिणीकडे दिला, अर्धा निधी वारकऱ्यासाठी तीर्थक्षेत्रासाठी दिला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मागासवर्गीयांच्या हितासाठी ठेवलेली ही रक्कम त्यांच्या हितासाठी न खर्च करता वायफळ खर्च करण्याचा प्रयत्न करून सत्तेवर येण्यासाठी याचा वापर केल्याचा आपल्याला दिसून येतं. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगेन की आमदार साहेबांना की येणाऱ्या काळामध्ये परदेशी स्कॉलरशिपचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. दरवर्षी शंभर विद्यार्थी Maharashtra राज्यातून परदेशामध्ये शिकायला जातात, ते प्रमाण या शासनानं कमी केलेलं आहे. त्यासाठी रिपब्लिकन पक्ष आंदोलन करतोय. आपणही सभागृहामध्ये हा शंभरचा कोटा आहे तसं ठेवण्याचा प्रयत्न करावा, हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतोय. आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती असेल, मागासवर्गीय म्हणजे समाजाच्या घराचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नामध्ये आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा. निश्चितच रिपब्लिकन पक्ष तुमच्या सोबत राहील. तुम्ही सभागृहामध्ये आणि आम्ही मैदानामध्ये ही भूमिका आपण ठेवून समाजाचं चांगलं करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.